आपल्याला जर काही दुःख असेल किंवा आपल्याला जर काही त्रास होत असेल आणि त्यावेळेस जर आपण एखाद्या लहान मुलाला हसताना पाहिलं किंवा त्याचं निरागस हास्य बघितलं तर काही क्षणासाठी का होईना पण आपलं दुःख, आपला त्रास आपण विसरून जातो. इतकं म्हणजे त्याचं ते त्या बाळाकडे पाहिल्यानंतर मनामधून असा उमाळा आल्यासारखं होतं. पण समाजामध्ये अशी काही लोकं आहेत बरं का की ज्या लोकांची मानसिकताच इतकी विकृत असते की अशा गोष्टी अशा मुलांना पाहिल्यानंतर त्यांच्या मनात विकृती निर्माण होते. आणि आज आपण अशीच एक विकृत घटना बघणार आहोत आणि यासाठी आपल्याला जायचं आहे मुंबईला. मुंबई विभाग आहे, त्या ठिकाणचा ठाणे जिल्हा आहे आणि त्या ठाण्यामधील डायघर या भागातील ठाकूरपाडा हा परिसर आहे. आता या भागामध्ये कुटुंब राहत होतं. कुटुंबामध्ये आई वडील आणि त्यांचा एक अपंग मुलगा होता, दिव्यांग मुलगा होता. मुलाचं वय साधारण बारा वर्षाचं होतं. एक सुखी कुटुंब होतं, समृद्ध कुटुंब होतं. वडील जे आहेत ते रोज कामावरती जायचे, आई जी आहे ती आणि घर सांभाळायची आणि मुलगा जो आहे त्या मुलाला आई मग शाळेमध्ये घेऊन जायची किंवा आई सतत त्याच्यावरती लक्ष ठेवायची, त्याची सेवा करायची अशा पद्धतीनं. आणि त्या आईला त्या वडिलांना असं वाटायचं की आपला मुलगा आज ना उद्या ठीक होईल. आता अशा पद्धतीनं हे सगळं चाललं होतं आणि आपला मुलगा बरा व्हावा, ठीक व्हावा याच्यासाठी मग ती आई किंवा ते वडील जे आहेत त्यांनी दवाखाने केले, त्यानंतर इतर उपाय केले, धार्मिक उपाय केले, सगळं काही करून बसले. आणि अपेक्षा होती की आत्ता तरी आपलं बाळ चांगलं होईल आणि सर्वसामान्य लोकांप्रमाणे ते जीवन जगेल अशा पद्धतीनं. याच मुलाच्या बाबतीमध्ये ही जी घटना आहे ती घटना घडली होती आणि ज्याची कोणीही कल्पना करू शकत नव्हतं. तारीख आहे पंचवीस मार्च दोन हजार चोवीस. आता या दिवशी शाळेला सुट्टी होती आणि मुलगा जो आहे तो घरी होता आणि सकाळी वडील जे आहेत ते कामावरती निघून गेले होते आणि आई जी आहे ती तिच्या घरकामात वगैरे गुंतलेली होती. आता त्या दिवशी संध्याकाळी हा जो बारा वर्षाचा मुलगा आहे तो मुलगा खेळण्यासाठी घराच्या बाहेर पडला किंवा आईला सांगितलं की मी घरा म्हणजे खेळायला जातोय म्हणून सांगितलं, घराच्या बाहेर गेला आणि आई आता कामात होती आणि काही सणासुदीची तयारी वगैरे चाललेली होती. आता संध्याकाळचे सात आठ वाजले, अंधार पडला, रात्र झाली, तरीसुद्धा मुलगा काही माघारी आलेला नव्हता. आता मुलगा इकडे तिकडे खेळत असेल असं त्या आईला वाटत होतं आणि लहान मुलांचं असतं इथं खेळता खेळता इकडे जातात तिकडे जातात असं असं चाललेलं होतं. त्याच्यामुळे मग आईलाही वाटलं इकडे गेला असेल तिकडे गेला असेल, मग मुलगा येत नाही, आईनं आवाज दिला तो आला नाही. त्याच्यानंतर मग त्या आईनं इकडे तिकडं बघितलं तरीही तो कुठं दिसला नाही. आता मग नंतर वडील घरी आले, वडिलांनाही सांगितलं. त्याच्यानंतर मग आता त्यांनी पण सगळीकडे बघितलं, तपासलं, चेक केलं इकडं तिकडं, पण तरीही तो मुलगा काही सापडला नाही. आता मात्र त्या आईवडिलांच्या मनामध्ये शंका निर्माण झाली. एकतर आपला अपंग मुलगा आहे आणि काय अघटित घटना तर घडली नसेल ना. आणि त्याच्यानंतर मग सव्वीस मार्च दोन हजार चोवीसला त्या आईवडिलांनी डायघर पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि आपला मुलगा जो आहे तो अल्पवयीन मुलगा हा कालपासून बेपत्ता झाला आहे अशा पद्धतीची तक्रार त्यांनी नोंदवलेली आहे. आता त्यांनी तक्रार नोंदवली. आता प्रश्न हा होता की मुलगा गायब कसा काय झाला. आता मुलगा गायब झाला की त्याचं कोणी अपहरण केलं, त्याला कोणी पळवून नेलं, पण या मुलाला पळवून कोण नेणार किंवा याचं अपहरण कोण करेल आणि का करेल? आईवडिलांची कोणाबरोबर दुश्मनी नाही आहे, कोणाबरोबर वाद नाही आहे, कोणाबरोबर ते भांडण नाही आहे आणि मग त्या निष्पाप बाळाला कोण कशाला म्हणजे अपहरण करेल वगैरे असे अनेक प्रश्न होते. पण श मनात वेगवेगळ्या आईवडिलांच्या शंका येत होत्या, पण उत्तर मात्र सापडत नव्हतं. त्यानंतर सत्तावीस मार्च दोन हजार चोवीसला तळोजा पोलीस आहेत तर त्या पोलिसांना नवी मुंबई हद्दीमधील आडिवली किरवली या गावाच्या जवळ एका ओढ्यामध्ये पाण्याच्या डबक्यामध्ये एक बारा बारा पंधरा वर्षाच्या मुलाचा मृतदेह सापडला होता. त्या मुलाचे हातपाय बांधलेले होते, डोक्याला जखम झालेली होती आणि मुलाची कुणीतरी निर्दयीपणे हत्या केली होती. आता हे सगळं प्राथमिक तपासात समोर आलं होतं. आता पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला. आता बॉडी जी आहे ती पोस्टमार्टमसाठी मग शासकीय रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर मग त्यांनी आजूबाजूचे जे पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी कोणी बेपत्ता झाले का किंवा त्या परिसरात कोणता मुलगा असा बेपत्ता झाला आहे का याच्याबद्दलची माहिती घेतली आणि डायघर परिसरामधून एक बारा वर्षाचा दिव्यांग मुलगा जो आहे तो बेपत्ता आहे ही माहिती मिळाली. त्यानंतर मग तळोजा पोलिसांनी डायघर पोलिसांशी संपर्क साधला आणि त्या मृतदेहाची ओळख पटलेली होती. दोन दिवसापासून ज्या मुलाला आईवडील शोधत होते ही हा मृतदेह त्यां त्याचाच होता. आणि आता विचार करा त्या आईवडिलांची अवस्था काय झाली असेल. आणि त्यानंतर ज्यावेळेस पोस्टमार्टमचा अहवाल आला त्यावेळेस अजूनही धक्कादायक बाब समोर आली होती. कुणीतरी आधी याचा गळा आवळला, त्यानंतर हातपाय बांधून पाण्याच्या डबक्यामध्ये सोडलं आणि पाण्यामध्ये बुडवले आणि त्या त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. आता पोलिसांच्या तपासाचं चक्र फिरायला लागलं होतं. शेजारी पाजाऱ्यांची पोलिसांनी कसून चौकशी केली होती. सोबत खेळणाऱ्या मुलांकडूनही माहिती घेतली होती. आता तपासाच्या दरम्यान मग मृत मुलाच्या घराच्या आजूबाजूला राहणारे जवळजवळ आठ दहा जणांची चौकशी पोलिसांनी केली होती. आता ही सगळी तपासणी चालू असतानाच त्याच्यामध्ये एक तरुण होता, एक साधारण वय वीस वर्षाचा असेल, त्याचं नाव आहे रमजान शेख. आता याच्याशी जेव्हा पोलीस या विषयावरती बोलले किंवा त्याच्याकडून चर्चा केली, त्याच्याकडून माहिती घेतली, त्यावेळेस तो ततपप करायला लागलेला होता आणि मग पोलिसांचा त्याच्यावर संशय यायला लागला होता. पोलिसांनी त्याच्याकडे कसून चौकशी केली आणि या चौकशीमध्ये मग जी माहिती समोर आली होती ती हृदय पिळवटून टाकणारी होती. पोलिसांनी या वीस वर्षाच्या रमजान शेख जो आहे त्याला ताब्यात घेतलं. त्याचबरोबर ती त्याचा तीस वर्षाचा एक मोठा भाऊ आहे, त्याचं नाव आहे मोहम्मद शेख, यालासुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि या हत्येचा उलगडा झालेला होता. आता ही हत्या का झाली होती, कशी झाली होती, तर डायघर या ठिकाणी ठाकूरपाडा या भागामध्ये आबिदभाई चाळ आहे, या चाळीमध्ये हा मुलगा आणि त्याचे आईवडील वगैरे राहत आहेत. आता याच भागामध्ये वीस वर्षाचा रमजान मोहम्मद कुद्दूस शेख आणि त्याचा भाऊ तीस वर्षाचा मोहम्मद आझाद कुद्दूस शेख अशा पद्धतीचे हे दोघं तिथं राहत आहेत.
आता रमजान आणि हा जो दिव्यांग मुलगा आहे यांच्यामध्ये चांगली ओळख होते, पण आता या तरुणाची त्या लहान मुलावरती वाईट नजर होती आणि पंचवीस मार्च दोन हजार चोवीसला हा जो छोटा मुलगा आहे तो घराच्या बाहेर खेळत होता. रमजाननं मग त्याला दुसरीकडे खेळायला चल म्हणून त्याला एका निर्जन स्थळी घेऊन गेला होता. आता ओळखीचा होता, जवळचा होता, त्यामुळे या मुलावर ह्या ह्या छोट्या बाळाला काय असं वेगळं काय वाटलं नाही आणि तो त्याच्याबरोबर ती बाजूला खेळायला गेलेला होता. आता निर्जन स्थळी गेल्यावरती हा जो रमजान आहे त्यानं त्या मुलाबरोबर ती चुकीच्या पद्धतीनं वागायला सुरुवात केली. आता हा आपल्याबरोबर ती काहीतरी विचित्र पद्धतीनं वागतो आहे याचा अंदाज त्या छोट्याशा बाळाला आला आणि मग तो रडायला लागला आणि त्यानं हट्ट धरला की मला घरी जायचं आहे. पण हा रमजान जो आहे तो त्याला काही सोडत नव्हता, त्याला काही घरी जाऊन देत नव्हता आणि त्या या त्याच्याबरोबर ती यानं अनैसर्गिक अत्याचार करण्याचा प्रयत्न सुरू केलेला होता. आता त्यावेळेस मग त्या मुलानं विरोध केला होता, आरडाओरडा करायला सुरुवात केलेली होती. त्यानंतर मात्र या रमजानला प्रचंड राग आला आणि हा घरी गेल्यानंतर सगळ्यांना सांगेल आणि आपली बदनामी होईल आणि आपल्याला लोक छेतू करतील आणि मग करायचं काय, आणि म्हणून या रमजाननं त्या मुलाच्या डोक्यामध्ये तिथं असलेला दगड जो आहे तो घातला आणि तो छोटासा मुलगा रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडला, निस्तेज होऊन पडला. आता करायचं काय, आता तो मरण पावला की नाही हे याला कळेना. त्याच्यानंतर मग या रमजाननं त्या मुलाच्या कपडे जे होते त्या कपड्यानं त्याचा गळा आवळला. नंतर भावाला म्हणजेच मोहम्मदला त्यानं घटनास्थळी बोलवलं आणि त्याच्यानंतर मग या दोन्ही भावांनी त्या छोट्याशा बाळाचे हातपाय बांधले आणि जवळचं पाण्याचं डबकं होतं त्या डबक्यामध्ये नेलं आणि याचं तोंड त्याच्यामध्ये बुडवलं आणि याचा जीव जाईपर्यंत ते पाण्यामध्ये तसंच दाबून धरलं. अशा पद्धतीनं अत्यंत हाल हाल करून त्या छोट्याशा बाळाची या दोन भावांनी हत्या केली, जीव घेतला. आणि त्याच्यानंतर मग हे दोघं घरी आले आणि काही झालंच नाही अशा पद्धतीनं सगळं चाललेलं होतं. आता त्याच्यानंतर आता इकडं हे मुलगा जो आहे तो गायब झाला होता. आई जी आहे ती वेड्यासारखी त्याला शोधत होते आणि नंतर हा सगळा भयंकर प्रकार समोर आला होता. आता ही किती दुर्दैवी घटना आहे बघा. म्हणजे स्वतःच्या वासनेसाठी, स्वतःच्या भावनेसाठी एका निष्पापाचा जीव या ठिकाणी घेतला, एका आईचा बाळ यांनी संपवला होता, स्वतःच्या विकृत सुखासाठी दुसऱ्याचं जीवन यांनी बर्बाद केलेलं होतं. आता या सगळ्या प्रकरणामधून धडा काय घ्यायचा, तर समाजामध्ये कोणाची नजर कशी आहे, कोणाची नजर कशी आहे हे आपण सांगू शकत नाही. त्याच्यामुळे अशा विकृत लोकांपासून आपला बचाव करणं, आपल्या परिवाराचा बचाव करणं हा एकमेव त्याच्यावरती उपाय आहे. आणि त्याच्यामुळे कोणाच्या नजरेवरती आपण नियंत्रण ठेवू शकत नाही, कोणाच्या मानसिकतेवरती नियंत्रण ठेवू शकत नाही. त्यामुळे आपण आपलं सावध कायम राहायचं. दुसरी गोष्ट, जर एका गुन्हेगाराला कडक शासन झालं, इतकं कडक शासन झालं की नंतर जे लोक अशा पद्धतीचा गुन्हा करणार आहेत त्यांना जर भीती बसली ना की आपण जर असं वागलो तर आपल्याला असं कडक शासन होतं, तर तो पुढचे जे गुन्हे आहेत ते गुन्हे होणार नाहीत. आणि त्यामुळे आपण आपण एवढीच अपेक्षा बाळगू शकतो की पुढचे शंभर गुन्हे टाळण्यासाठी न्याय झाला पाहिजे.
आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, आपली जे मुलं आहेत त्या मुलांना ट्रेनिंग द्यायला सुरुवात करा. पहिलं ट्रेनिंग असलं पाहिजे ते म्हणजे कोणाकडूनही कोणतीही वस्तू किंवा कोणतेही खाद्यपदार्थ घ्यायचे नाहीत, खायचे नाहीत. बऱ्याच वेळा काय होतं, आईवडिलांकडे मुलगा मा-, मा-, म-, मूल जे आहे ते मला हे पाहिजे ते पाहिजे म्हणतं, आईवडील देत नाही आणि कुणी जर शेजाऱ्या पाजाऱ्यांनी ते दिलं किंवा कुणी बाहेरच्या माणसाने दिलं तर ते लगेच घेतात. त्यामुळे मुलांना सक्त ताकीद देऊन ठेवायची की बाहेरची कोणतीही वस्तू, कोणतेही खाद्यपदार्थ घ्यायचे नाहीत आणि खायचे नाहीत. त्याचबरोबर दुसरी गोष्ट, कुणी कितीही जवळचा असला, कुणी काहीही असला तरी कोणाबरोबरही एकटं जायचं नाही आणि जायचंच असेल तर आईवडिलांना सांगून जायचं, आईवडिलांना विचारून जायचं. आणि आता हे दोन गोष्टी आहेत आणि अजून यावरती काय उपाय करता येतील जेणेकरून अशा पद्धतीच्या घटना आपण टाळू शकतो, तर त्याबद्दल तुम्ही कमेंट करा आणि तुमचे विचार जे आहेत ते सुद्धा तुम्ही मांडा. पुन्हा भेटूया. आता हां, तुम्ही जर या भागातील असाल आणि तुम्हाला जर याबद्दलची, या घटनेबद्दलची काय अधिक माहिती असेल, नवीन माहिती असेल, वेगळी माहिती असेल, ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.